आयजी जीवा बायजी उदार नसता येईना ना अंगण वाकडं सान काम्या ना ऐक ना आम्या. काय होतंय सागरे इकडे? प्रगतशील शेतकरी म्हणून टाकू.
नाही हो मामा, कशाला आमचं काय टाकताय आम्हाला काय, आम्ही काय तसली माणसं आहे काय?
त्याला काय होतंय दावात?
ते शेतकरी ते आहे खरा माणूस.
सागरे वे?
हा.
सागऱ्या कडू आहे, आमचा क्लासमेट आहे सागऱ्या.
हा, ते खरा शेतकरी माणूस.
आ सागऱ्या, अरे काय करायला लागलायस? बेसला का तुमची लग्न झाली ती बघा. अरे नाही झालं, होऊ दे नाही होऊ दे, ते काय करायचा पर्याय नाही. असं धरू काय, म्हणजे इकडे दिसलं पाहिजे. आला का कंपनी मेड आहे का आजकाल राय म्हणल्यावर काय दिसणार त्यात काय एवढं. मामा काय
काय चाललंय की आ ती
काय आता गहू टाकलाय खरं, ते काय न्यात लागायचं काय दिसत नाही. आता टाकतो की जरा नियोजन करतो. आता भात घालवून करायचं म्हणलं तेवढं चालायचं. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नवीन ठिकाण नाही, आमच्या गावातच आणि आलो आम्ही रानात. टापटीप होऊन रानात येणारा पहिला शेतकरी. <laughs> असं काय नाही, सहज आपलं येडा मारून यायचं म्हणून आलोय. दरम्यान काय आहे बघा, आज सकाळपासून बातम्या बघितल्या, सुट्टीवरच आहे आम्ही आज. आज आणि गाडी हॉल्ट झाली. सकाळपासून 2-3 बातम्या बघितला, त्यातल्या एक महत्त्वाची म्हणजे डिवोर्सचं प्रमाण आजकाल लय वाढायला लागले. काय सगळं अच्युत मिळायला पाहिजे, म्हणजे मागला पुढला विचार नाही करायचा. किरकोळ किरकोळ गोष्टीनं सुद्धा बघा भांडणं व्हायला लागली ती. काय चाललंय, किरकोळ किरकोळ गोष्टीनं डिवोर्स व्हायला लागली ती. ह्यानं मला वेळ दिला नाही, ह्यानं ही माझी अपेक्षा केली नाही, अनएक्सपेक्टेड अपेक्षा कंप्लीट करणे असं आज महिला वर्गाचं म्हणजे म्हणजे काय तर म्हणायचं का नाही, ती रीलमध्ये लाईफ बघायची आणि त्याचा जर रिअलमध्ये वापर करायला बघायचा. खरंच आहे. म्हणजे काय चाललंय नक्की मार्केटमध्ये, काय चाललंय, रिअलिटी कशी आहे आपली, वास्तववादी कोण जगणं झालंय आजकाल. म्हणजे हिच्या मैत्रिणीनं केलं की हिला पाहिजे असं थोडीच असतंय. बरं काय आहे की अपेक्षा ठेवा की, पण त्याला पण काहीतरी मोजवावं लागतं. उगाच नवऱ्या खिशाला न परवडणाऱ्या अपेक्षा जर का तुम्ही ठेवल्या असा तर ते गणित बिघडतो हो. बरं आता पहिलं कसं होयाचं की गडी कमवायचा आणि बाकी सगळी आपापली म्हणा रानातलं असू दे किंवा दुसरी कामं करत होती. म्हणजे एक तुम्हाला उदाहरण देतोय. तर इथं कसं झालंय आजच्या मार्केटमध्ये, दोघांनी कमवल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे ठीक आहे, एखाद्याला चांगलं पेमेंट असतं नसतं, दोघांनी कमवल्याशिवाय अजिबात पर्याय नाही. म्हणजे काय आहे, एखाद्याला पेमेंट असतं नसतं, फायनान्शियल गरजा भरपूर झाली त्या आजकाल बघताय की रुपयाला वाटा किती झाले त्या. दोघांचा सोर्स ऑफ इन्कम असल्याशिवाय गरजा पूर्ण होत नाही त्या. ठीक आहे, तुम्ही अपेक्षा करा, पण त्याला काहीतरी मोजमाप पाहिजे.
किरकोळ भांडणावरनं आता गल्लीतला, म्हणजे गल्लीतलं म्हणण्यापेक्षा आपलं सर्वत्रच असं किस्सं व्हायला लागली ती की पैसे मोज अमाप. म्हणजे लग्नाचं एक उदाहरण तुम्हाला देतो. म्हणजे ठीक आहे, पोरगं चांगलं असते, प्रॉपर्टी असत्या किंवा आणि काहीतरी असते ते. <laughs> एक लय सांगत नाही, परवा एक महिन्या दीड महिन्यापूर्वी एक किस्सा काढलेला आहे, म्हणजे जवळचीच आहे ती. मध्यस्थ्यानं मुलगी दाखवली, झालं जिकडलं तिकडं पसंती नापसंती, पसंती झाली, सगळं कार्यक्रम झालं, एंगेजमेंट झाली आणि मोठं प्रशस्त लगीन केलं. 17 का 20 लाख रुपये त्या लग्नाला खर्च केलं आणि कालांतरानं पोरगी हुसके. म्हणजे काय, पोरगी गेली, तो मध्यस्थी पण गायब झाला. मग ही षडयंत्र असतंय कोणाचं तर आपल्याच माणसांचं. मध्यस्थ्यासनी एक रिक्वेस्ट आहे की इथनं पुढं मध्यस्थी करायची असेल तर पहिलं मुलगाला आणि मुलीला उद्याचं काय आहे आणि त्यांचं जरा व्हायचं बोलणं करून द्या. 4 रुपये तुम्हाला मिळते ते म्हणून दुसऱ्यांची घरं जाऊ नका. बरं, बाईचं पोरगीचं कसं आहे, पोरगी काय तर मागं पुढं होतं, तिला कोणतरी मिळतं, पण गड्याचा अवस्था लय बेकार. खरंच आहे रियालिटीमध्ये. काय बोलण्यापेक्षा आपलं आता मी काय कुणाचं उदाहरण देणं चुकीचंच आहे, पण स्वतःच्या परिस्थितीशी निगडीत आपलं खेळ चालू करा. म्हणजे स्वतःची परिस्थिती ओळखून सगळ्यांनी राहायला चालू करा. आजकाल मार्केट लय बेकार आहे आणि कुठल्या अपेक्षेत जगताय तुम्ही, कुठल्या जगात जगताय जा. जरा चर्चा संवाद एकामेकाशी करा तरच ही टिकतं, नाही तर टिकत नाही. गाव हसाय बसलेलं असतंय, हसवायचं का रडवायचं ही ज्याची त्यांनी म्हणजे प्रापंचिक जे जे परपंचात आहे ती त्यांनी ठरवावं. राहिला विषय आमचा, आता मेन मुद्द्यावर येतोच. आता हे असलं किस्सं जी म्हणजे बिगर लग्नाची आहे ती माझ्यासारखी बिन लग्नाची आपलं भाऊबंद म्हणले तर चालेल, काय वावगं ठरणार नाही. तर असं काय काय विषय कानावायला लागली ती, तर आमची सुद्धा इच्छा मोडायला लागली त्या लगीन लगीन करण्याच्या. म्हणजे काय आहे की शादी का लड्डू खाओ तो भी पछताओ और न खाओ तो भी पछताओ. बघा की काय चाललंय कुठं, वाईट असते हो. त्यामुळं भ्या वाटायला लागले हो आजकाल. अहो, डिवोर्स हा फक्त मालिकातनी बघायला मिळत होता, तेव्हा आजकाल म्हणजे आसपास यायला लागलाय. काय चाललंय मार्केटमध्ये, उगाच क्षणिक सुखाच्या मागं धावती ती आणि आयुष्याच्या तिरगाण्या करून घेते ती. बरं, असं पण नाही, जशी एका हातानं थोडीच टाळी वाजत नाही. कसं आहे माहिती आहे का, कुठं तर ॲडजस्टमेंट लागते, कुठं तर बाबा उद्याचा विचार लागतो, तर ती कडेपर्यंत नातं जातं. नाहीतर काय बंपागिरी सगळीकडेच चालू आहे. म्हणजे काय त्याला अर्थच नाही हो. म्हणजे आपल्या ज्या मराठी हिंदू संस्कृतीला कायमा फसायचा विषय व्हायला लागली ती. म्हणजे अनएक्सपेक्टेड कशातून पण भांडणं आणि कशातून पण डिवोर्स. काय जर का तोडायचंच होतं तर मग जोडायचंच कशाला, असं मी एक त्या विचाराचा माणूस आहे. एकदा गुतायचं नाही आणि गुतलं तर कुतायचं नाही सुरुवातीलाच. आणि काय व्हायला लागलंय बघा, एक उदाहरण तुम्हाला देतो, म्हणजे उगाच झागामागा दाखवायचं म्हणजे काय, एक मुलाच्या बाजूने विचार करूया आपण. मध्यस्थी असतोय खणक्या, त्याला 5-50 हजार रुपये दिलेला असते ती, मुलगा आमचा असा आहे, मुलगा तसा आहे, मुलानं एवढं मिळवलंय, मुलानं तेवढं मिळवलंय, एवढ्या त्याच्या प्रॉपर्टी आहे, एवढ्या त्याच्या हे आहे ते आहे. मग मुलगी का माघारी येत्या? हे तुम्हाला एक सांगतो, जशी मुली जी चुकतात तशी मुलाकडली पण चुकतात. मग ते कालांतरानं कळतं की ही ते एक म्हण नाही का, वारज आई बसा बसा, करा कमेंट बॉक्समध्ये कंप्लीट. खरंच आहे काय म्हणजे हातपाय बघून पाय पसरायचं. मुलीकडल्यांना एक म्हणजे उद्या उठून आपल्या मुलीचं जर का लग्न करणार असतील तर पोरगं कर्तबगार असेल बाबा, मागले थोडीफार जमीन जायदाद किंवा हा त्यानं रुपये मिळवायची त्याला अक्कल पाहिजे. त्याच्या वडिलांनी मिळवल्या म्हणून ती मिळवलंच असं काही गॅरंटी देऊ शकत नाही, कारण की होत्याचं नव्हतं सुद्धा ह्याच मार्केट ह्याच पृथ्वीतलावर होतं. आणि शेवटी काय आहे, मी लय बोलण्यापेक्षा आपलं प्रत्येकाला त्याचं वास्तव माहीतच असतं आणि वास्तवाशी रिलेटेड पै पाहुण्यात संबंध जोडणं कधीही योग्यच नाही. आपली पोरगी सर्वसामान्य घरात असत्या आणि आपण बंगल्याची अपेक्षा करणं, उद्या उठून त्याच बंगल्यात तुम्हाला तांब्या मिळायची सुद्धा पंचायती होती आणि मागायची सुद्धा पंचायती होती. खरंच आहे, मी असं लय उदाहरणं बघितली ती. उगाच आपली म्हणजे उदाहरण तुम्हाला देतो या, आपण असतो सर्वसामान्य कुटुंबातनं, पोरगी चांगल्या घरात राहावी, चांगलं तिचा परपंच व्हावा, चांगला सुखाचा संसार व्हावा म्हणून आपण लय गडगंज बघून अशी पोरगी देतो. आणि आजकाल त्याच मुली एवढ्या त्या पश्चातापाखाली मरते त्या की काय विचारूच नका आणि बोलू शकत नाही त्या. का तर बोललं तर बोलणाऱ्याचं तोंड दिसतं. आणि एकतर बाईच्या जातीला म्हणते ते की नाही, हे जे भांडं असतं काचेचं, बाईची जात म्हणजे काचेचं भांडं असतं. दाखवलं म्हणजे बाईच्या जातीला काहीतरी उदाहरण आहे, ते तुम्ही जर का तुम्हाला येत असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला पण लय बोला येत नाही. तर असं असतं गाड्याचं कसं असतंय, गाड्याचं निघून जातं कसं, तर मोकळा जरी फिरला, आता माझ्यावरूनच उदाहरण घ्या, गावात सांगण्यापेक्षा आम्ही आता 32पर्यंत आलो याच, आणि इथनं पुढं आता किती राहिले थोडक्यासाठी <laughs> थोडक्यासाठी म्हणजे एक उदाहरण देतो या, हाय कालांतरानं पण सांगतोय. 32च आलो या आणि इथनं पुढे एकट्याला जगायचं आता काय आहे? एकट्याला जगायचं काय अवघड आहे का? पण जमाने के संग जियो, समाजात जे चाललंय ते करणं भागच आहे. फक्त ही पण भी आहे की समोरचा व्यक्ती कसा येईल, कसा ॲडजस्टमेंट करेल बाबा. आपलं एकतर हे आपल्या 17 गाड्याचं कसं असतं, गाड्याच्या वेळेस डोक्यात लय विचार असते ती, आणि बाईचा विचार कसं किरकोळ किरकोळ असते ती एकदम, म्हणजे छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या. ती पण आम्हाला आता कारण की फोनवर बोलते म्हणून आम्हाला कळायला लागले, किरकोळ एकदम असते त्या साध्या सिंपल गोष्टी. गाड्याचा विचार असते ती भविष्याचं, किरकोळ सुद्धा विचार असला तर तो भविष्यातला असतो, म्हणजे साध्य होईल नाही होईल ते विषय पुढला राहिला, पण त्याच्या डोक्यासारखं ती शिजत असतं या. तर आणि खरंच आहे, डिवोर्स म्हणजे काय ही साधी सिंपल गोष्ट नाही की बाबा जायचं बाजारात आणि कोणी तर काहीतर सांगायचं आणि मग ते नवऱ्यासंग डिवोर्स घ्यायचा किंवा बायकोसोबत डिवोर्स घ्यायचा, शक्य राहिलेलं नाही. एकतर लग्न न निभवायत नसतील तर लग्न करत जाऊ नका. मी खरंच ह्या मताचा माणूस आहे, कारण की सेम अशी कंडिशन व्हायला लागली आहे की दात आहेत तिथं चण नाही ती, चण आहे तिथं दात नाही ती. भूलभुलैया स्कीमा मध्यस्थी जरा व्हायचं कसं आहे, 4 रुपये मिळते ते म्हणून काय तर कोणाला तर गडगंज, कोणाच्या तर गळ्यात कुठलं तर बाचलं घालू नकासा, कुठलं तर घोंगडं कोणाच्या तर गळ्यात घालू नकासा. लय वाईट असते हो. बोलण्यापेक्षा आपलं ज्याचं त्यानं समजून घ्यावं एवढंच. आज डिवॉर्स पुरतं मर्यादित, डिवॉर्स पुरता एवढा वेळ भरपूर झाला. म्हणजे हातपाय आपलं अंथरूण बघून पाय पसरा, मिळतंय म्हणून काय. आणि लय कारण आहे ती, काय बोलण्यात बोलेल तेवढं कमीच आहे. बरं, आता दुसरा टॉपिक सांगतो. बरं, आता भरपूर झाला व्हिडिओ, दुसरा टॉपिक सांगतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. ताजी तावानीच बातमी आहे. आता ही चालू केलं आहे आम्ही, जरा व्हायचं डोक्यात जरा दुसरं शिजायला लागलंय आमचं. काय ते युरोपचं काय सक्सेस होईल का नाही ते करायचं बंद झालं आहे आम्हाला. 4.5-5 लाख रुपये कुठनं आणायचं? तेवढ्या तिथे हलकासा काहीतरी छोटा मोठा व्यवसाय चालू करून आपलं घरादाराला, आई वडिलां आईला सांभाळू शकतो, भाऊबंदकीत आणि महत्त्वाचे आपल्या माणसात मी बोलू शकतो. त्यामुळं तयात मायात चालू आहे. आणि शेवटी काय आहे, आता मी पण त्या विषयाला थकलो. अहो, 7-8 वर्ष झालं याप करतोय, किती रुपये लावली ती काय त्याला मापच नाही. बघू प्रयत्नांती परमेश्वर, त्याला काय तेव्हा ते प्रयत्नांती परमेश्वर. झालं तर ठीक, नाही झालं तरी ठीक. दरम्यान आता जरा वाईज तुम्हाला रानातला व्ह्यू दाखवतो. आलोच तर म्हणलं आपलं तो तिकडं दिसतोय तो आमचा ऊस, हा हो जाणारा ऊस. ही आमच्या चुलत भावाचं एवढं 4 गुंठ आणि इथनं पुढं तर आमचं ही खाली त्या ऊसापर्यंत आहे आपलं पोटापुरतं. आणि ह्यो आता गहू पेरलेला आहे, पेरून घेतला होय जरा आगा मागासं होतंय, त्यामुळं गहू जरा पेरून घेतलेला आहे. येईल की नेट लागेल. आणि घरचं ते घरचंच असतं, ठिकभर का होईना, दोन ठिकं का होईना, पुरतोय आपला तेवढाच आम्हाला. या चार पाच काकऱ्या आपलं त्या मामांच्या पशी घेतलंय टाकून. काय उगाच काय आता बोलायचं. आणि तिकडे जे ऊस आहे, दरवर्षी त्या ऊसाचं कोडच असतंय आम्हाला. <laughs> चालायचं पण कटाळायचं नाही. शेतीत घातलेलं आज ना उद्या कुठं ना कुठं तर मिळतंच. त्यामुळं आम्ही नाही दिलं पडत तर थांबतो इथेच. कसा वाटला मंडळी व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता जरा आणि दररोज नवीन टॉपिकवर जरा व्हायचं माझं मत सगळ्यांच्या पुढे मांडायला लागलोय. पटलं नाही पटलं तर नक्कीच ह्याच्यात सांगा. आता काय आहे की दररोजचं आपलं कोल्हापूर पुणे रूटच आहे. नवीन रूट कधी चालू होतोय, काय चालू होतोय सांगता येत नाही. त्यापेक्षा आपलं म्हणलं जरा व्हायच सामाजिक बांधिलकी आणि जरा व्हायच चांगली विचारसरणी सगळ्यांच्या पुढे मांडायची, म्हणून ही एक छोटासा संदेश सगळ्यांच्या पुढे पोचवायला लागली डिवोर्सच्या बाबतीत हा व्हिडिओ. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्कीच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.